सर्वांची मिळून 94.08 ही असून एक नंबर जो आहे तो बीड जिल्ह्याचा आहे, 94.47%, सॉरी, 95.70, बीड जिल्हा एक नंबर.
95.70.
त्यानंतर 2 नंबर आहे छत्रपती संभाजीनगर, 94.71. त्यानंतर 3 नंबर आहे जालना, 94.71, म्हणजे विभागून झाला तो.
दोन नंबरमध्ये दोन जिल्हे आहेत.
आणि त्यानंतर नंबरची काढली.
3 नंबर. हिंगोली 3 नंबर.
हिंगोली 3 नंबर, 91.88 आणि 4 नंबर आहे परभणी, 90.42.
परभणी.
आणि आपल्या रिजनमध्ये मुलांच्या तुलनेत मुलींचं उत्तीर्णत्वाचं जे प्रमाण आहे ते 3.27% अधिक आहे. म्हणजे मुलांचं जी टक्केवारी आहे ती 92.73 आहे आणि मुलींची 96% आहे. म्हणजे मुलींनी बाजी मारलेली आहे.
मॅडम, मॅडम,
त्याचबरोबर हा सर.
तो जी कॉलम आता सांगितला, आता त्याच्यामध्ये वरी एकूण टक्केवारी 92.98 दिसते आणि खालची एकूण टक्केवारी
नाही, हे खालचे जे आहे ना हे नियमित, सर्व सर्व नियमित.
म्हणजे 17 नंबरचा फॉर्म भरलेले श्रेणी सुधारवाले आणि नियमित ती मिळून ती टक्केवारी दिलेली आहे. आणि आपण आत्ता जी सगळी टक्केवारीची चर्चा करतोय ती फक्त नियमित विद्यार्थ्यांची आहे.
आता निकाल किती, कोणत्या टक्केवारीचा सांगायचा?
94.
94.08.
मॅडम, हा जो ओव्हरऑल जो आहे तो त्याच्यामध्ये रिपीटर वगैरे सगळे मुलं आहेत?
सगळे एकत्र आहेत.
हो.
रिपीटर.
ते जे वरती 92.98 तुम्हाला लिहिलंय ना, तर ते सगळे मिळून आहेत.
सर्व.
म्हणजे बहिस्थ विद्यार्थी, नियमित विद्यार्थी आणि श्रेणी सुधार हे तिन्ही पण त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत.
आणि त्याचं पुढचं एक वैशिष्ट्य असं सांगता येईल की गेल्या वर्षीचा रिझल्ट हा 91.85% होता 2023चा आणि आता यावर्षी 94.08, म्हणजे यावर्षीच्या निकालामध्ये साधारणपणे 2.23 म्हणजे 2.25% वाढ झालेली आहे. हे एक वैशिष्ट्य आहे.
म्हणजे कॉपी केसेसमध्ये जी तफावत आहे ना, म्हणजे काही जिल्ह्यामध्ये कारवाई चांगली झाली, 100च्या वर केसेस आहेत आणि काही जिल्ह्यामध्ये सिंगल डिजिट फिगर आहेत. आपण मध्ये एकदा बोललो पण होतो, बीडमध्ये अत्यंत पुअर व्हिजिलन्स झालं, ते कसं पाहता तुम्ही? त्याबद्दल काही सूचना देण्यात आल्या होत्या? तर हिंगोलीमध्ये किती केसेस होतात? 100+ केसेस होतात आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये 7 आणि 8 केसेस.
हो, परंतु
कॉपी झाली पण पकडल्या गेली नाही, असंच प्रकार आहे तो.
आता सगळीकडे मान्य विभागीय आयुक्त, मान्य जिल्हाधिकारी, मान्य CO आणि शिक्षणाधिकारी यांची सर्वांची पथकं सक्रिय होती आणि प्रत्येक जिल्ह्यात पथकं होती. पथकांनी बैठे पथकं देखील प्रत्येक सेंटरवर होती आणि त्या सर्वांच्या अहवालानुसार ती जी आकडेवारी आलेली आहे.
आणि 21 फेब्रुवारी ते 19 मार्च या कालावधीत आपल्या विभागीय मंडळामध्ये ही उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा पार पडली. त्या अनुषंगाने निकालाची जी वैशिष्ट्ये आहेत, सर्वसाधारण वैशिष्ट्ये आत्ताच प्रस्तावित केल्याप्रमाणे आपण सर्वांनी ऐकलेली आहेत. तर प्रामुख्याने मी आपणास हे सांगू इच्छिते की आपल्या विभागामध्ये एकूण 5 जिल्हे आहेत.
संभाजीनगरच्या वतीनं सर्वप्रथम स्वागत करते. आज इयत्ता 12वीचा जो 2024चा निकाल आहे, जी परीक्षा फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्यात आली होती, तर त्याचं वाचन आपल्यासमोर करण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. तर सर्वप्रथम विभागाच्या पूर्ण आपला जो विभागाचा जो निकाल आहे पूर्ण 5 जिल्ह्यांचा मिळून त्या अनुषंगाने मी आपल्याला माहिती सांगते आहे. तर आपण नियमित विद्यार्थ्यांचा सर्वप्रथम विचार करणार आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये नोंदणी झालेले म्हणजे रजिस्टर्ड जे विद्यार्थी आहेत त्यांची संख्या होती 1,75,713. त्याच्यापैकी परीक्षेला जे प्रविष्ट झालेले आहेत ते आहेत 1,74,051 विद्यार्थी. त्यातील उत्तीर्ण झालेले आहेत 1,63,762 आणि एकूण टक्केवारी जी आहे उत्तीर्णतेची ती आहे 94.8 आणि पूर्ण 9 विभागीय मंडळ मिळून आपला जो क्रमांक आहे तो आहे 5. याच्यानंतर आपल्या विभागाची मंडळनिहाय आणि श्रेणीनिहाय उत्तीर्णतेची माहिती मी आपल्याला सांगते. नियमित विद्यार्थ्यांची, रेग्युलर विद्यार्थ्यांची. नोंदणी झालेले विद्यार्थी होते 1,75,713, प्रविष्ट त्यातील होते 1,74,051. प्रावीण्यासह प्रथम श्रेणी किंवा 75% आणि त्याच्या पुढे गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 33,425. तत्पश्चात प्रथम श्रेणी 60% व त्याच्या पुढे गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 75,669. द्वितीय श्रेणी 45% आणि त्यापुढे गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 47,658 आणि उत्तीर्ण श्रेणीमध्ये म्हणजेच 35% आणि त्यापुढे गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 7,010. एकूण उत्तीर्णांची संख्या आहे 1,63,762 आणि उत्तीर्णतेचं शेकडा प्रमाण आहे 94.08. विज्ञान, कला, वाणिज्य, उच्च माध्यमिक व्यावसायिक अभ्यासक्रम याला प्रविष्ट झालेल्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांची, जे नियमित विद्यार्थी आहेत त्यांची माहिती आपल्यासमोर सादर करते आहे. सर्वप्रथम विज्ञान शाखा. विज्ञान शाखेला नोंदणी झालेले विद्यार्थी होते 1,06,276.
याच्यामध्ये प्रविष्ट झालेले विद्यार्थी होते 1,05,753. यातील उत्तीर्ण विद्यार्थी होते 1,03,771 आणि उत्तीर्णतेचं शेकडा प्रमाण आहे विज्ञान शाखेत 98.12. याच्यानंतर कला शाखेकडे आपण वळूयात. नोंदणी झालेले विद्यार्थी होते 54,303, क्षमा करा, 54,302. याच्यानंतर प्रविष्ट झालेले विद्यार्थी होते 53,334 आणि यातले उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत 46,313 आणि उत्तीर्णतेचं शेकडा प्रमाण आहे कला शाखेमध्ये 86.83. याच्यानंतर वाणिज्य शाखेची आपण माहिती घेणार आहोत. याच्यात नोंदणी झालेले विद्यार्थी होते 11,603. याच्यामध्ये प्रविष्ट विद्यार्थी आहेत 11,499, उत्तीर्ण विद्यार्थी आहेत 10,697 आणि उत्तीर्णतेचं शेकडा प्रमाण आहे 93.02. याच्यानंतर व्यावसायिक अभ्यासक्रमांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. याला नोंदणी झालेले विद्यार्थी आहेत 3,267. त्याच्यानंतर प्रविष्ट विद्यार्थी आहेत यांच्यापैकी 3,201 आणि उत्तीर्ण विद्यार्थी आहेत 2,734 आणि उत्तीर्णतेचं शेकडा प्रमाण आहे 85.41. याच्यानंतर ITIशी संबंधित माहिती आपणास देण्यात येत आहे. नोंदणी झालेले एकूण विद्यार्थी होते 265. त्याच्यानंतर प्रविष्ट विद्यार्थी 264, उत्तीर्ण विद्यार्थी यापैकी होते 247 आणि उत्तीर्णतेचं शेकडा प्रमाण आहे 93.56. वळूया, नियमित विद्यार्थ्यांचीच ही माहिती आहे. एकूण या परीक्षेसाठी प्रविष्ट मुलांची संख्या होती 1,02,039 आणि मुलींची संख्या होती 72,012. एकूण 1,74,051 ही मुलं आणि मुली मिळून प्रविष्ट झालेल्यांची संख्या होती. उत्तीर्णांची जी आकडेवारी आहे ती याप्रमाणे आहे. उत्तीर्ण मुले 94,626 आणि मुली 69,136. एकूण 1,63,762 मुलं आणि मुली मिळून ही संख्या होती. उत्तीर्णतेचं प्रमाण मुलांचं आहे 92.73 आणि मुलींचं प्रमाण आहे 96%. तर आणि मुलं मुली मिळून एकूण प्रमाण जे आहे ते 94.8.
मॅडम, नक्की माहिती आहे त्याच्यामध्ये.
छत्रपती, ओके,
त्या व्यतिरिक्त काय अजून तुम्हाला सांगायचं असेल किंवा आपण बाकी काही विषय किंवा इतर काही सॅलेंट फीचर्स हे सोडून हे तर आहे ना आमच्याकडे म्हणजे तो.
हां, ओके, ते
हां, ते सांगू.
अच्छा, ओके. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे परीक्षोत्तर म्हणजे पानं फाडलेली असणं किंवा पानं गायब असणं आणि म्हणजे जे पेपर तपासताना निदर्शनाला येतात त्या ज्या गोष्टी आहेत, काही लिहिलेलं असणं, आक्षेपार्ह खुणा केलेल्या असणं, याचा परीक्षोत्तर गैरमार्गामध्ये समावेश होतो.
परीक्षोत्तर म्हणजे काय?
तर तुम्हाला ही माहिती जी आहे, तर आपल्याकडे परीक्षा केंद्रावरची गैरमार्ग प्रकरणं म्हणजे परीक्षा चालू असतानाची जी गैरमार्ग प्रकरणं आहे, तर त्याची एकूण 5 जिल्ह्यांमध्ये मिळून 151ची नोंद आहे. त्यानंतर परीक्षोत्तर गैरमार्ग जी प्रकरणं आहेत ज्याचा मी आत्ता उल्लेख केला ती आहेत 39, 39. एकूण 190 गैरमार्ग प्रकरणांची ही चौकशीची जी प्रक्रिया होती ती पूर्ण झालेली आहे आणि या अनुषंगाने संबंधितांना शास्तीसुद्धा करण्यात आलेली आहे.
त्यात शिक्षा किती जणांना झाली?
तर हा सांगते मी. तर संपादणूक रद्द ही जी शिक्षा आहे त्या त्या संबंधित विषयाची संपादणूक रद्द, तर परीक्षा पूर्वमध्ये 119 मुलांची संपादणूक आपण त्या विषयाची रद्द केलेली आहे आणि परीक्षोत्तरमध्ये 32 जणांची आपण संपादणूक जी आहे त्या विषयाची रद्द केलेली आहे, एकूण 151. आणि जे परीक्षार्थी निर्दोष आढळून आलेले आहेत त्यांची संख्या जी आहे परीक्षा पूर्वमध्ये 32 आहे आणि परीक्षोत्तरमध्ये 7 आहे, एकूण 39. आणि तुम्ही जे वैशिष्ट्य